भगवान शिवाचे 16 तोडगे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावण सोमवारचे 16 तोडगे, याने तुमच्या जीवनातील समस्या दूर होतील. नंबर 1, नजर दोषपासून वाचवण्यासाठी सोमवारी रात्री एक ग्लास दूध आपल्या उशीजवळ ठेवून झोपी जावे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून हे दूध बाभुळाच्या झाडाच्या मुळामध्ये अर्पण करावे. असे केल्याने नजरदोष दूर होतो. 2. तुम्हाला जर आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत असेल तर सोमवारी शिवलिंगावर दूध मिश्रित जल अर्पण करावे. सोबत ओम सोमेश्वराय नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच पौर्णिमेला जलमिश्रित दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने भगवान शंकराची कृपा लाभते. 3. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. 4. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. पूजा संपल्यानंतर अर्पण केलेला धतुरा तिजोरीत ठेवावा, त्यामुळे तुमचे संकट दूर होतील. 5. नवविवाहित महिलांनी श्रावण सोमवारी देवतांची देवता महादेवाला धतुरा अर्पण करावा. शंकराला धतुरा अर्पण केल्याने संतती सुख मिळते, म्हणून श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. 6. जीवनातील दुःख आणि संकटातून मुक्ती मिळण्यासाठी श्रावण सोमवारला धतुऱ्याचे मूळ डाव्या हाताच्या मनगटावर बांधावे. हा उपाय केल्याने सर्व दुःख संकट दूर होतील. 7. वाईट शक्तीपासून मुक्त होण्याचे उपाय. जर तुम्हाला वाईट शक्तीचा त्रास होत असेल तर श्रावण सोमवारी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. 8. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी सकाळी मंदिरात जाऊन भगवान शिव आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची धूप, दिवे, फळे इत्यादींनी पूजा करावी आणि व्रताचे व्रत घ्यावे. या दिवशी भगवान शंकराचा जल अभिषेक करावा. यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, अक्षता, चंदन इत्यादी अर्पण करून शिवाला 5 फळे अर्पण करा.
पूजा केल्यानंतर संध्याकाळी शंकराला मिठाई अर्पण करा. दानधर्मातही श्रावण सोमवारचे विशेष महत्त्व आहे. म्हणूनच उपवास करण्याबरोबरच गरजूंना अन्न किंवा पैसे दान करण्याचे सुनिश्चित करा. 9. तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असेल तर श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ काळात काळे तीळ पाण्यात टाकून शिवलिंगाचा अभिषेक करा. त्यामुळे आरोग्यविषयाच्या समस्या सुटण्यास मदत होते. 10. कौटुंबिक जीवनात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्याच्या सोमवारी गाईच्या दुधाची खीर बनवून भगवान शिव आणि देवी पार्वतीला अर्पण करा. नंतर पती, पत्नी आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी प्रसाद म्हणून खीर खावी. यामुळे तुमच्या समस्या दूर होऊ शकते. 11. वारंवार धनहानी होत असेल तर श्रावण सोमवारी शिवलिंगावर डाळिंबच्या रसाने अभिषेक करा. यामुळे आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. 12. वैवाहिक जीवनाच्या सुखासाठी भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या पंचामृताने अभिषेक करा. 13. सोमवारी फक्त भगवान शंकराचीच नाही तर संपूर्ण शिव कुटुंबाची पूजा करा. यानंतर शिव चालिसा व शिवाष्टकांचे पठण करावे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना, इच्छा पूर्ण करतील. 14. तुमच्या वैयक्तिक जीवनात अडचणी येत असतील तर सोमवारी गौरी शंकराचे दर्शन घ्या. यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. 15. तुमच्या मनातील इच्छा, मनोकामना पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यावेळी तुमच्या इच्छा मनात भगवान शंकराला सांगा. यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोत्राचे फूल अर्पण करा. 16. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा. धन्यवाद.